मला मनापासून कौतुक करायचंय की भरतराव मोरे लोकसभेला आम्ही कमी पडलो पण कार्यकर्ता त्या दिवसापासून कामाला लागला आणि आज भरत मोरे शिवसेनेचा उभाटाचा कार्यकर्ता त्याचं भावडी गाव त्यांनी प्लस करून दाखवलं अभिनंदन केलं पाहिजे मनापासून की अशा पद्धतीने काम करा याच्यावर ढकलायचं त्याच्यावर ढकलायचं त्यापेक्षा कार्यकर्त्याची पाठ त्या ठिकाणी थोपटली पाहिजे मला मनापासून आदिवासी जनतेचं कौतुक त्या ठिकाणी करायचं की सहा बुथवर त्या ठिकाणी दरोडा टाकण्यात आला वरच्या आऊपे दोन नावेड नानवडे आणि तिरपाड पिंपरगणे पण आज त्याही परिसरामध्ये दोन ज्यांनी दादागिरी केली संजय गावारी नाही तर बुथ कॅप्चरिंग प्रयत्न फक्त त्या दोन त्यांच्याच गावामध्ये फक्त तीस माताने आपण कमी पडलो पण नावेड आणि नानवडे ज्या नानवडे गावचे आपले सरपंच सोमा दाते यांना फोडण्यात आलं पण त्या गावाने देखील आपल्याच बाजूनी अधिकचं मतदान त्या ठिकाणी करून दाखवलं मला आदिवासी जनतेचं देखील मनापासून अभिनंदन करायचं इकडच्या बाजूला भीमाशंकर खोऱ्यामध्ये एक जर चा बुथ जर सोडला तो फक्त तीस का तीस मतांनी फक्त आपण पाठीमागे राहिलो पण त्या कार्यकर्त्यांचं मला अभिनंदन करायचे की त्यांनी चांगली कामगिरी करून दाखवली आदिवासी भागात सगळीकडे कामगिरी चांगली झाली आणि त्याचबरोबर फक्त आपण तिथं एकशे चौऱ्याऐंशी मतांनी पिछाडीवर राहिलो कारण प्रचंड पैशाचा वाटप तिथं झालं अनेक दिवस झालं खानावळी चालू होत्या त्यांचं मी मनापासून कौतुक करेन मला अभिमान आहे सात गाव पाठारात का की सातही गावांपैकी एक दोन गावं किरकोळ त्या ठिकाणी सोडली प्रचंड आर्थिक ताकद लावलेली असताना देखील सात गाव दिलीपराव फवळे आहेत इथं कुठे गेले दिलीपराव आहेत आमचे सगळे कुरवंडीचे कार्यकर्ते इथं संदीपराव आहेत कैलास आहेत विकासराव आहेत हे सगळे अशोक राक्षे आहेत अशोक काका धुमाळे हे सगळ्यांनी चांगलं काम केलं मागच्या लोकसभेला पेठ सहाशेने मायनस होतं त्यांनी बरोबरी पेठ त्या ठिकाणी आले कुरवंडी चांगल्या प्रकारे काम केलं भावडी प्लस राहिली थुगा प्लस त्या ठिकाणी झालं हे आपल्याला का मी जाणीवपूर्वक सांगतो पारगावनी चांगली कामगिरी केली की आपण विचार करणार आहे की नाही आपण दुसऱ्यावर ढकलून आपल्याला चालणार नाही का ज्यांनी खरोखर चांगलं काम केलं त्यांच्याबद्दल देखील आपण त्या कार्यकर्त्यांची पाठ थोपडली पाहिजे नंदू बोराडे बोलले की मागच्या वेळी लोकसभेला आपण सहाशेच्या आसपास गोडेगावला मागवतो आता तिथं आपण हजार नाही ठीक एक वेगवेगळ्या वे प्रकारे काय काय डॉक्टिस करण्यात आले परंतु आज पेठ गोडेगावच्या परिसरात आम्ही पिछाडीवर राहिलो राजाभाऊनी मान्य केलं मला त्यांचं अभिनंदन करत की जिथं कमी पडलं ते मान्य करायला आपण शिकलं पाहिजे याच्यातून आपल्याला सुधरून उद्या आपल्याला झेडपी पंचायत समिती नगर पंचायत समोर जायची औसरी पंचायत समिती कानात आपल्याला मोठा त्या ठिकाणी फटका बसला सुरेश भाऊ तिथं आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात काम करावं लागेल पण चांडोली ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं दोन्ही आठवल्यांनी त्यांचं मी मनापासून कौतुक करेल आज खडकी दडपशाही असताना राजू तुम्ही असाल विशाल तिथं कामगिरी आपली चांगली झाली पुढच्या गावांनी देखील चांगली कामगिरी आता पिंपळ गावांनी तर काय टिपॉजिट भरलं तर खूप चांगल्या प्रकारचं लीड दिलं रांजणीने जो शब्द दिला तो पूर्ण करून दाखवला जवळपास कितीचं लीड भेटलं रांजणी नऊशेच मत देखील निर्गुड सर तुम्ही सांगित होतं हजार तरी मत मिळून दाखवू साडेआठशेच्या दरम्यान आठशे पंचेचाळीस त्यांचे कौतुक जवळचे तुम्ही चांगलं काम केलं मंत्र्याचं <laughs> गाव आणि अशा परिस्थितीत सगळी गावं शिंग वगैरे ह्या पंचकृषीत चांगलं काम झालं पण काही गाव टार्गेट वळती सारखं गाव टार्गेट करण्यात आलं अत्यक्षाचं गाव जिथं अपेक्षा आम्हाला अधिक होती तिथं आम्हाला जरा मताधिक मिळालं तिथं आम्ही कमी पडू हे सांगण्याचं कारण काय का ज्यावेळी आपला जवळ आलेला मॅच ज्यावेळी शेवटच्या ओव्हरपर्यंत लढली गेली आणि शेवटच्या ओव्हरमध्ये काय होणार शेखर पाटील इथं आहे की आपल्या बेचळ गावातल्या ह्या ज्या सहा पंचायत समित्या आहेत पाच पंचायत समित्यामध्ये आपल्याला लीड मिळालं पण रानगाव पंचायत समितीमध्ये आपल्याला तिथं आपण पाठपिछाडी पाहिजे ले ले ते मी का सांगतो की उद्या आपल्याला हे त्या ठिकाणी निवडून आणायचे कारेगावला आपल्याला मत देखील केंदूर पाबळला तिथे कामगिरी आपली चांगली झाली आज कवटे पंचायत समितीगण अविनाश पोकळे एकाकी माणूस लढत होता थोडीफार पिठलराव तुमच्या सारखे अतुल वगैरे अनेक कार्यकर्ते पाठीमाग आमचे इथे बसलेले हा वागदरे शितोळे शालर मामा सारखे लढले सविंदे गावचं तर कौतुक करावं तेवढं थोडं की सगळ्यात जादा लीड जर कोणत्या गावाने दिला असेल बेड भागामध्ये ते सविंदीने दिलं पिंपरगेंडनी दिलं जांबुर्ती दिलं फाट्या असेल चांडो असेल देवगाव काटापूर सगळी गाव सरदवाडी आता पांढरातून तुझं भाषणच केलं इथं म्हणजे आता राहणार आहेत मला आता मी काही सगळ्या का गावांची नाव इथं घेऊ शकत नाही लोणीनं चांगलं मत माचोडी पिछाडीवर होती वडगाव वडगावपीरनं चांगलं कामगिरी केलं खरदळ्याने चांगलं काम केलं खालच्या अवसरी चांगलं काम केलं आता नाव घेव तेवढं आता ते, ते राहणार रा आज खालच्या भागात कानूर मेसाईने देखील निर्णायक काम त्या ठिकाणी केलं हे मी का उल्लेख करतो जाते गाव बुद्रुक सगळे मोठमोठ्या मोड़ असताना तुम्ही तिथं चांगलं काम केलं मी गटाचं नाव घेतलं म्हणजे त्याच्यात आले त्याच्यामध्ये तुम्ही आता लवश त्याच्यात समजून घ्या